नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज आलोय बघा आम्ही सुंदर्याला आणि घोड्याचं नाव काय? डॉन. तर सुंदर्या आणि डॉनला घेऊन आलोय सुळकुडच्या मैदानाला. तर सुळकुडचं मैदान हे आडीबेनाडीजवळ येते, कर्नाटकजवळ, आणि मैदान मोठं आहे. चला तर आपण थोड्याच वेळात बैलांच्या मर्दानीचा खेळ चालू होईल, शर्यत. तर आजचा सुंदर्याचा जोडीदार आहे डॉन. आता बघा मित्रांनो, एका घोडागाड्याची शर्यत चालू होत्या थोड्याच वेळात. आणि वळीनं बघा असं घोडे लागलेले आहे, ती सिंगल घोडागाडी थोड्याच वेळात चालू होईल. आणि या सगळी घोडागाडी बघा ही, आणि ही सगळी शर्यत प्रेमी आहेत बघा ही. तर थोडीशी मिस्टेक झाल्या, घोडं आवरलं नाही त्यामुळं एकदम गोडी सुटली. तर अजून परत एकदा गाडी मागं घ्यायची आहेत घोड्या गाड्या. बघा घोडी आली बघा ही, घोडी पकडली बघा तिकडं. आता बघा आमचा सुंदर्या आणि सुंदर्याचा जोडीदार डॉन यांची आता बांधाबांधी चालू आहे, गाडी झोपायला लागल्यात आता. बघा घोडी आल्यात मित्रांनो, त्याला पळायला लागल्यात. ए, सुंदर्या एक नंबर! बघा ही पळायला लागल्या एक चुरशीनं. मित्रांनो ही बी पोरं आल्यात बघा शर्त्या बघायला. तर नादा आतापर्यंत असणे. मित्रांनो अजिबात म्हणजे व्यवस्थित बघत नाही, आडवं जे आहे त्या जनावराच्या खेळ कसा इमान इतबारी झाला पाहिजे. अब आलं बा पब्लिक आडवं. काय व्हिडिओ व्यवस्थित करायचं म्हटलं तर व्हिडिओच करायला मिळत नाही, सगळे आडवंच येतात. तर आमचा सुंदर एक नंबर आहे, सुंदर्या आहे. बघा ही पण एक नंबर आहे, पळायला लागल्या घोडी. टडबाक, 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 टडबाक.
बघा हे मित्रांनो, हे पहिल्या संघटनेत पळायला म्हणजे वाघाचं काहीच लागतंय. मित्रांनो, सुंदर्यानं परत एकदा मैदान मारले सुळकुडचं. तर पहिला नंबर मारलाय आणि अंतर तोडून मारले सुंदर्याने. मानकापूर भू डॉन पहिला नंबर मारलाय बघा ब- परत एकदा सुंदर्यानं आणि अंतर तोडून पाडलाय मित्रांनो. असं नुसता वाऱ्यावर पळायचा, कडबक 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 कडबक. सुंदर्या आणि डॉन. तर ऑक्सिजन ऑक्सिजन सुंदर्यानं पहिला नंबर मारला. नंबर मारला म्हणून आता बैलाची पूजा चालू आहे बघा मित्रांनो. तर सुंदर्या दिवसेंदिवस नावच कमवा लागलाय. वेग सुंदर्या.
ओवाळून टाक की.
तर हे प्रेम आहे मित्रांनो शेतकऱ्यांचं जनावरांच्यावर. औक्षण चालू आहे सुंदर्याचं. तर मित्रांनो, सुंदर्यानं परत एकदा बघा सुळकूडचं मैदान मारलंय आणि आज एक झालाय, पहिला नंबर आलाय मित्रांनो सुंदर्यानं आज. आणि आज सुंदर्याचा भयानक पळाय. तर व्हिडिओमध्ये तो तुम्ही बघचिला, जाताना सुद्धा पहिलाच होता आणि येताना सुद्धा अंतर तोडणं झालाय मित्रांनो सुंदर्या. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.